केळवली गावात दोघांवर प्राणघातक हल्ला,खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, न्याय नाही मिळाला तर मोठं आंदोलन करणार. खालापूर तालुक्यातील बीड खुर्द ग्रामपंचायत हद्दीतील केळवली गावालगत खेतान पॅकफाईन प्रायव्हेट लिमिटेड या नावाने नव्या उद्योग समूहाचे काम सुरू झाले आहे. याच व्यवसायाच्या वादातून केळवलीमधील दोन गटात मोठा वाद झाला. या वादात केळवली गावातील कल्पेश दिसले व प्रशांत दिसले या तरुणांना कुमार दिसले, कैलास दिसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हॉकी स्टिकच्या साहाय्याने तसेच लाथाबुक्क्याने मारहाण करत कल्पेश दिसलेंवर कुमार दिसलेंनी धारदार चाकूने वार केला असून यामध्ये प्रशांत दिसले व कल्पेश दिसले जबर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खोपोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर या संदर्भात खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मात्र असे असताना खालापूर पोलीस ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. मात्र कुमार दिसले यांच्यावर गुन्हा दाखल करून कडक कारवाई होण्यासाठी केळवलीमधील शेकडो ग्रामस्थांनी खालापूर पोलीस ठाण्यात निवेदन राष्ट्रवादी काँग्रेसचा निषेध केला. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्वजण मिळून येथे मोठं आंदोलन करू, असे केळवली ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तर आपली तक्रार देताना कल्पेश दिसले यांनी सांगितले की खेतान पॅकेफाईन प्रायव्हेट लिमिटेडच्या जागेत कुमार दिसले, कैलास दिसले आणि इतर लोकांनी काम सुरू केले असताना मी व माझा भाऊ प्रशांत दिसले कुमार दिसले यांना वर्क ऑर्डरशिवाय का काम चालू केले असे विचारणा करण्यासाठी गेलो असता सर्वांनी मिळून आम्हाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हॉकी स्टिकच्या साहाय्याने तसेच लाथाबुक्क्याने मारहाण करून मला छातीवर, मांडीवर, हातावर व माझ्या भावाला डोक्यात दुखापत केलेली असून कुमार दिसले यांनी माझ्यावर चाकूने वार केले.
आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे. आरोपीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. सर्व आरोपींना अटक करा. सर्व आरोपींना अटक करा. सर्व आरोपींना अटक करा.
आमच्या मुलांना मारहाण झाले, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आरोपींना आतमध्ये टाकायलाच पाहिजे, त्यांना सजा झालीच पाहिजे.
कधी माझ्या नवऱ्याला घरी फोन लावून बोलून घेतलं काही कामानिमित्त आणि रस्त्यावरती त्यांना कुमार दिसलेनी कानाखाली मारली. त्यांनी आता शिक्षा झालीच पाहिजे त्याला. कुमार ही गुंडागिरी जी करतो ती गुंडागिरी आम्हाला बंद केलीच पाहिजे. त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मी मी रक्षाबंधनला आलेली, तर आठ दिवस झाले मी इथेच आहे. तर माझा भाऊ स- अ, साईटवर काम बघायला गेला तर तिथे ही घटना घडली. तर मारामारी, त्याच्यावर वार झाले, तर त्यांना अ, त्या गुंडांना अ, ज- शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना त्यांना ज- त्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि ह्या गुंडांना आत आतमध्ये टाकलंच पाहिजे.
मी प्रशांतची आई आहे. माझ्या पोराला एकुलतं एक आहे. त्याला काय झाला तर त्याला जबाबदार कोण आहे? कुमार दिसले.
शिक्षा झाल्याच पाहिजे. आरोपीला शिक्षा झाल्याच पाहिजे.
आमच्या गावाच्या बाजूला खेतान नावाचं एक नवीन कंपनी आलेली आहे. तिथे तिथं डेव्हलपमेंटचं काम त्यांचे चालू आहे. ते डेव्हलपमेंटचं काम चालू असताना स्थानिकांना पण विचारात घ्यावं अशी आम्ही वारंवार त्यांना विनंती केली, परंतु आमच्या गावातील काही गावगुंड कुमार दिसले आणि त्याचे इतर सहकारी त्यांनी आमची लोकं तिथे विचारणा करण्यासाठी गेले असता कंपनी प्रशासनाला त्यांना तिथे मारहाण केली. त्यांना अनेक हॉकीस्टिक असतील, दांडकांनी त्यांना मारहाण केली व त्यांच्यावर चॉपरने हल्ले केले. आणि अशी अशी जी प्रवृत्ती जी आहे ही अशी माजली आहे की सर्वसामान्य माणसाला जगणे कठीण झाले आहे. आणि अशा प्रवृत्ती, अशा गुन्हेगारांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांना अटक करून यांच्यावर कडक कारवाई करून यांना शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे. आणि आमच्या पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे की ते त्यांच्यावर योग्य ती कारवाई करतील.
मी एक केळवलीचा रहिवासी असून आजच्या डेटला मी केळवली गावची परिस्थिती बघताय, सगळीकडे दहशत झालेली. दहशत म्हणजे अशी दहशत की गावगुंड आजच्या परिस्थितीला असे जन्म घेत आहेत की गरीब लोकांना, एक तो लहानसा मुलगा, एक तो गॅरेज चालवणारा मुलगा, हो ह्यांना मारहाण करणे म्हणजे काय ही परिस्थिती काय आजची आजची अशी दहशत परिस्थिती निर्माण केली या लोकांनी. ते कुमार दिसले आणि त्याचे गावगुंड, हे चुकीचं आहे, भयंकर चुकीचं आहे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. जर नाही थांबलं तर आम्हाला ही परिस्थिती अशी निर्माण करावी लागेल. जर आम प्रत्येक वेळी जर आम्हाला हा न्याय नाही मिळाला, जर याला जर शिक्षा नाही झाली आणि जे आरोपी आहेत त्यांच्यासाठी म्हणजे जे खुनी आहेत, म्हणजे भयंकर गुन्हे केलेले आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही आंदोलन करणार आणि आमच्यासाठी तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडणार, हा कुठला न्याय आहे? नाही ना, हा न्याय नाही आहे. हे कसं आहे म्हणजे आता आजकाल चोरावर मोर अशी परिस्थिती झालेली आहे. नाही, हा ह्याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि हे असं भयंकर म्हणजे आजच्या आजच्या परिस्थितीला त्या आमच्या केळवली गावामध्ये दहशतीचे वार वातावरण निर्माण झालं आहे. आता ह्याला ह्याला परिस्थिती जबाब जबाबदार कोण? हे जबाबदार फक्त हे गावगुंड. आणि हिने आजच्या डेटला नाही, ह्यांना मागच्या वेळी पण दोन तीन गुन्हे केलेत. म्हणजे हे काय प्रत्येक वेळी म्हणजे काय ह्या मुलांनी किंवा आमच्या लेडीज लोकांनी काय घाबरतच राहायचं का? आणि किती दिवस घाबरत राहणार? आम्हाला हा आता आजच्या डेटला हा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. जर आम्हाला न्याय मिळणार नाही तर खूप मोठं आम्ही आंदोलन करू, हीच माझी विनंती आहे बस.